तर पहिली चढाई घेऊन येतोय. पहिली चढाई यशस्वी.
बाहेर आहे.
किती गुण करतोय? एक गुण. त्याला प्रत्युत्तर देतोय गावदेवी मुंढाणी संघाचा कासुखा संघाकडून येतोय 11 नंबर जर्सी परिधान करून ऋषी.
आणि पुन्हा एकदा ऋषी चढाईसाठी मुंढाणीच्या अंगणात. आणि 2 नंबर जर्सी परिधान करून गावदेवी मुंढाणीचा थर्ड रेडसाठी आलाय तो ऋषी गावदेवी मुंढाणीच्या अंगणात. पाहूया आणि चांगली पकड झालेली आहे. रायडर बाद.
हातात नाही कारला.
पकड. गावदेवी मुंढाणी व बालनंद कासू यांच्यामध्ये चाललेला हा सामना. यामध्ये नवोदित खेळाडूंचा भरणा जास्त आहे, पण चढाईचं सातत्य एक गुण. उत्कृष्ट हाताचा आणि पायांचा वापर. 11 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू मुंढाणी संघाच्या प्रांगणामध्ये. कसं खेळावं, कोणाला टिपावं, हाताची पायाची आणि हालचाल की जेणेकरून आपल्याला एक तरी गुण प्राप्त करता येईल, हा प्रत्येक खेळाडूचा एक. मुंढाणी संघाकडून रायडर बाद. पुन्हा एकदा कासू संघाकडून आहे असे माननीय श्री प्रज्योत नाकटे, मान्य श्री प्रशांत शेठ म्हात्रे, मान्य श्री वैकुंठ शेठ पाटील, मान्य श्री धनंजय भाई जगताप, मान्य श्री रामशेठ घरत, मान्य श्री प्रसाददादा भोईर, मान्य श्री हरिभक्त परायण भिकाजी उंदीर नाईक, मान्य श्री Yuvraj Narayan Tamboli retired major, माननीय श्री चंद्रकांत जानू नागावकर, माननीय श्री सचिन हरिचंद्र तांबोली, माननीय श्री संजय भिकाजी नाईक, माननीय श्री हेमंत भिकाजी नाईक, माननीय श्री लक्ष्मण सखाराम ठाकूर, माननीय श्री सागर हरिचंद्र ठाकूर, माननीय श्री प्रकाश ठाकूर आणि इतर सर्व मान्यवर की ज्यांनी ज्यांनी आम्हाला kabaddi स्पर्धा भरवण्यासाठी मोलाचं असं याच्यामुळं खेळाडू पुढं पुढं आपलं भरारी घेत असतो. कासूच्या प्रांगणामध्ये आणि उत्कृष्ट अशी पकड. आणि मुंढाणीच्या प्रांगणामध्ये कासू संघाचा खेळाडू आणि त्याला सुद्धा उत्कृष्ट अशी पकड झालेली आहे. पुन्हा 6 नंबर जर्सी परिधान केलेला मुंढाणी संघाचा खेळाडू. 6 खेळाडूंच्या त्याच्यामध्ये भरारी घेणं हे काही सोपं काम नाही. त्याला निधडी छातीच लागते की जेणेकरून त्या 6 किंवा 7 खेळाडूंमध्ये आपल्याला आपलं हित साधावं लागतं. शांतपणे चाललेला खेळ, उत्कृष्ट चढाईचं मानकरी.
यानंतर होणारा सामना बहिरेश्वर सिहू वर्सेस श्री येलंबादेवी आमटेम या दोन्ही संघानं तयारीत राहायचं आहे. हा सामना संपल्यानंतर लगेचच आपलं मैदानावर यायचं आहे.
रेडच सक्सेस नाही भाई आपली.
पुन्हा एकदा कासूच्या प्रांगणामध्ये मुंढाणी संघाचा खेळाडू उत्कृष्ट असं पदलालित्य की जेणेकरून बोनस कसा टाकावा आणि
हाफ टाइम.
सामना सुरू होत आहे. आणि कासूचा 11 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू मुंढाणीच्या प्रांगणामध्ये 3 विरुद्ध सॉरी 4 विरुद्ध 1 अशी आणि पुन्हा एकदा उत्कृष्ट अशी पकड झालेली आहे. मगाशी सुद्धा याच खेळाडूला अतिशय उत्कृष्ट अशी पकड झाली होती. पुन्हा एकदा
यात ना फळ अर्धी झाला ना आता.
पकड. यानंतर मुंढाणीकडून 4 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू.
वरती असं दबाक दबाक करीत बोनस टाकायला पाहिजे, बॅकशूटला याय नाही.
मित्रांनो, बहिरेश्वर शिव श्री एलेम्मा देवी आमटेम यांना मी दुसरा पुकार दिलेला आहे. कासू संघाचा 18 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू.
थर्ड असेल नाही त्यांचे नाही तो खावला ना पोरा तर ही थर्ड असेल.
पुन्हा एकदा तिसरी चढाई घेऊन उत्कृष्ट असं पदलालित्य असलेला खेळाडू चढाई करताना आणि पुन्हा एकदा त्याच पद्धतीने खेळाडू बाद. पुन्हा एकदा कासू संघाकडून तिसरी चढाई, 4 विरुद्ध 1. बघू चोगले काय करतायत ते. लाईनमॅन आपण लक्ष द्यायचं आहे आणि उत्कृष्ट अशी पकड झालेली आहे. खेळाडूंव्यतिरिक्त जर कोण ग्राउंडमध्ये असेल तर त्यांनी बाहेर थांबायचं आहे.
परलाय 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 बोनस परलेला आता
लाईन टच कोणीही राहू नका.
परलेला आता बोनस. बोनस होता परला पहिलेच ह्याला परलेला,
आपण जेवढा वेळ घाला
त्याच्या पुढच्या वेळेस
तर आपलाच वेळ जाईल आणि आपल्यालाच वेळ लागेल.
परला रे.
आणि उत्कृष्ट अशी पकड झालेली आहे. पुन्हा एकदा निलेश चोगले एक गुण घेऊन परततायत.
आणि बहिरेश्वर शिवसंघाचा शेवटचा खेळाडू आणि पकड आणि अतिरिक्त गुणांची भर.
अरे बॅग टाकले.
पुन्हा एकदा सामना संपण्यासाठी पंचांकडून शेवटची 5 मिनिटं. कासू 15, मुंढाणी 6. मित्रांनो, आपल्याला जर गड जिंकायचा असेल तर 5 मिनिटांमध्ये बरीचशी चढाई करावी लागणार आहे आणि लढाई जिंकताना बरेचसे अचूक हेवेदावे आखावे लागणार आहेत. यामध्ये आपण तरच विजयाचे शिल्पकार होणार आहोत. म्हणून kabaddi हा रांगडा खेळ उगाच का म्हटलेला आहे. इथं सगळे खेळाडू जेव्हा एकजूट करतात त्यावेळी येणाऱ्या चढाई बहादराची अशी दुरावस्था केली जाते.
सामना शेवटचे 4 मिनिटं, लास्ट 4 मिनिट टू गो.
आणि एक गडी बाद करून कासू संघ पुढे जातोय. खेळ हा चालू राहणार आहे. आपलेच मित्र आहेत, पण मैदानावर गेल्यावर एक त्यामध्ये खेळाडूपणा असतो, तो कुठंतरी हरवतो आणि मग त्याचं रूपांतर यामध्ये होते. आणि मस्त अशी चढाई, छोटासा गडी.
लाईन आहे.
पुन्हा एकदा कासूकडून 22 नंबर जर्सीचा खेळाडू मुंढाणीच्या प्रांगणामध्ये. शेवटची 3 मिनिटं दोन्ही संघांसाठी. एक मुंढाणी लागून जातोय.
श्री येलंबादेवी आमटेम व भैरीश्वर शिव, चला तिसरा पुकार तुम्हाला दिलेला आहे, गेट समोर येऊन उभे राहा.
श्री येलंबादेवी आमटेम
सामने आपल्याला वेळेत पार पाडायचे आहे, तर आपणच आपल्यालाच सहकार्य करायचे आहे.
भैरेश्वर शिव दोन्ही संघांना नम्र विनंती आहे.
आपलाच वेळ जाणार आहे, आपल्यालाच या ठिकाणी खेळायचं आहे, मग वेळ कशाला?
2 मिनिटं, लास्ट 2 minute to go.
आणि उत्कृष्ट अशी पकड झालेली आहे. पुन्हा एकदा पकड.
सामना आपला शेवटचा मिनिट, लास्ट मिनिट टू गो.
आणि कासू संघाचा आणि उत्कृष्ट अशी पकड. आणि एक गुणाची कमाई करतोय. मला वाटतं या सामन्याचे काही क्षण शिल्लक असतील तरी बहिरेश्वर शिव आणि श्री येलंबादेवी आमटेम विनाविलंब ग्राउंडकडे प्रस्थान करायचं आहे. या ठिकाणी एक यथोचित सन्मान होत आहे. हरिभक्त परायण श्री.